श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे तीन या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख अमावास्या, गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, अहमदनगर, मुंबई एकशे चाळीस, दिनांक एकतीस तीन एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त दिलेल्या शुभ संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, वेदविद्येसाठी निधी गोळा करा. तुम्ही ही जी भिक्षा मागत आहात त्याची मला पूर्ण जाणीव आहे, पण आपण भिक्षा जर मागितली नाही तर कार्य अपुरं राहण्याची शक्यता असते. आमची स्थिती अशी आहे की आम्ही कोणाच्याही स्वप्नात जाऊन असं सांगू शकतो की मला एवढा निधी हवा आहे आणि मला एवढा पैसा आणून दे, पण आपल्याला त्या विचाराकडे अजिबात जायचं नाही. आणि मग जर त्या विचाराने जायचं असेल तर तुम्हा लोकांचा काय उपयोग आहे मला सांगा बरे. तुम्ही या गुरूंचा आदर व्यक्त करण्यासाठी, या गुरूंची सेवा करण्यासाठी मान आणि अपमान दोन्ही पण अनुभवलं पाहिजे. मानाची स्थिती अत्यंत कमी मिळाली तरी चालेल, पण अपमानाची स्थिती अधिक मिळू दे. एक क्षणभर असं वाटलं पाहिजे की आपण जे कार्य करतो आहोत, लोक आपल्याला नावं ठेवतात, आपण निधी मागायला जातो तो आपल्याला देत नाहीत, म्हणतात की याची तुम्हाला गरज काय, पण हे लोक अज्ञानाने बोलतात. माणसाच्या शरीरामध्ये अनेक दोषांची आवरणं असतात आणि ती आवरणं दूर करायचं उत्तम साधन काय असेल तर ही ईश्वर सेवा आहे. ईश्वर सेवेशिवाय आपल्या ठिकाणी असलेले जे निर निराळे दोष आहेत ते निघून जाऊ शकत नाहीत. जशा एका म्यानामध्ये दोन तलवारी राहत नाहीत, पण कित्येक लोक असे आहेत की ते सांगतात आम्हाला दिवसभर दर्शनाची फार इच्छा असते, पण कंटाळा येतो किंवा आम्हाला ते जमत नाही, किंवा केव्हा तरी आठवण होते आणि लक्षात येते की बरेच दिवसात त्यांचं नाव घेतलं नाही. हे असं का घडतं?
तर ईश्वर सेवेला शरीरसुद्धा पवित्र असावं लागतं. ईश्वराविषयी भाव व्यक्त करण्यासाठी आपल्याजवळ आत्मबळ असावं लागतं. नाहीतर आपल्या डोक्यामध्ये नाना प्रकारचे विचार येतात. कित्येक लोक असे असतात की जे विचार करू नयेत ते विचार सतत करीत असतात. जे खाऊ नये ते खाण्यामध्ये त्यांचा कल असतो. जे पिऊ नये ते पिण्याकडे त्यांचा कल असतो. कुठेही अनुभव नाही असाही त्यांचा कल असतो. हे कशाचं लक्षण आहे? माझ्या कल्पनेप्रमाणे हे पशुचे लक्षण आहे. आणि हे पशुभाव आपल्या अंतःकरणामधून निघून गेल्याशिवाय आपल्याला ईश्वराची आठवण होण्याची कधीही शक्यता नाही. आणि तो दोष निघून जाण्यासाठी गुरुचरणाजवळ जाणं, त्यांच्या दर्शनाने, त्यांच्या आशीर्वादाने आपले हे दोष निघून जायला लागतात. तुम्हाला हे माहिती आहे का की आम्हाला बघितल्यावर पिशाच्च ओरडायला लागतं? ते का ओरडतं? तर आमचा सद्भाव त्यांच्यावर पडल्यावर त्याच्या ठिकाणी असलेला दोष निघून जायला लागतात आणि ते ओरडतं. आम्ही काही पिशाच्यापेक्षा पिशाच्च आहोत आणि ते आम्हाला भीते असा त्याचा अर्थ नाही. तर आमच्या ठिकाणी जो दैवी वास आहे त्या दैवी वासाचा प्रभाव एवढा असतो की काही अंगात न येणारी माणसंसुद्धा आम्हाला पाहिल्यावर नाचायला लागतात. त्यांच्या अंगात येतं, तो दोष निघून जाण्यासाठी ते प्रयत्न करीत असतात आणि असा बराच काळ लोटल्यावर तो दोष निघून जातो आणि तो मनुष्य म्हणून जगायला पात्र ठरतो. तेव्हा तुमच्यासारखी माणसं जी संगतीत आली आहेत, तुम्ही सगळे ईश्वराचे स्मरण केल्याशिवाय, ईश्वराचे चिंतन केल्याशिवाय, त्यांचं नामस्मरण केल्याशिवाय अजिबात राहू नका. तुम्ही ऐहिक सुखासाठी शक्यतो इथे येऊच नका, कारण ऐहिक सुख ही जी द्यायची प्रवृत्ती असते ती आपण होऊन देण्याची प्रवृत्ती असते, ती मागायची प्रवृत्ती असते. तुम्हाला ज्या वेळेला मला योग्यता वाटेल तेव्हा ती सुख तुम्हाला मिळणारच आहेत. आणि त्या सुखाची गरज नसताना जर मी तुम्हाला ती सुख दिली तर तुम्हाला फाजील वैराग्य येण्याची शक्यता आहे. सुख हे सुद्धा अनुभवाला यायला वेळ लागतो. काही वेळेला अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यांना मी वरचं स्थान दिलेलं आहे, त्यांना वरच्या जागा दिलेल्या आहेत, ते आम्हाला सांगतात की आम्हाला वैराग्य आलेलं आहे, आता नोकरी सोडून देऊ का? तर त्यांना आम्ही हात जोडतो की बाबा रे, नोकरी सोडू नकोस, तुला अजून वैराग्य आलेलं नाही, तुला फक्त वैराग्याचा भास होत आहे. ज्या वेळेला तुला वैराग्य येईल त्यावेळी मीहून तुला सांगेन की तू आता नोकरी करू नकोस, तू आता आमच्या सेवेमध्ये सामील हो.
अकस्मित आपल्या मनामध्ये वैराग्याची भावना झाली म्हणजे ते वैराग्य नाही, तर आपल्या गुरूंनी आपल्याला दर्शवल्याप्रमाणे आपली योग्यता मान्य केल्याशिवाय आपल्याला वैराग्य येण्याची कधीही शक्यता नाही. तेव्हा तुम्ही सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आपल्या गुरूंची सेवा कशी करता येईल, गुरूंच्या सांगण्याने ईश्वराचे दर्शन आपल्याला कसे होईल. ते मागायला काही हरकत नाही, मागणं हा काही दोष नाही. नाहीतर तुम्ही असं म्हणाल की आता इतक्यातच तुम्ही म्हणालात की तुम्हाला ईश्वर शक्तीचं दर्शन होणं शक्य नाही, पण मागणं हे मागायला काही हरकत नाही. आणि माणसाला ज्या भावना येतात त्या मागच्या जन्मामुळे येत नसून परिस्थितीमुळे भावना येत असतात. मागच्या जन्माचा जर अनुभव घ्यायचा असेल तर बाळपणीच तो अनुभवाला यायला पाहिजे, आणि बाळपणीच जर तो अनुभव आला तर तो मागच्या जन्माचा असं मानलं जातं, आणि ह्या जन्माचा असेल तर संगतीनेच. पण आपल्याला ईश्वर दर्शनाची, ईश्वर सेवा करण्याची इच्छा झाली तर संगतीनेच झाली आहे, आणि आपलं पूर्वभाग्य म्हणून आता सध्याला ते उदयाला आलेलं आहे असं मानलं पाहिजे. तुम्हाला जास्त सांगण्यापेक्षा तुम्ही लोक इतके भाग्यवान आहात की तुम्हा लोकांची माझी भेट झाली हेच खरं विशेष आहे. तुमच्या जीवनात नाही तर अशा पुरुषांचे दर्शन सुद्धा दुर्लभ आहे. आणि वास्तवात मी असं पाहिलं आहे की कित्येक लोक असं सांगणारे असतात की आम्ही येतो त्यावेळेला तुम्ही बाहेर गेलेले असता, ज्या वेळेला मला यायची इच्छा असते त्यावेळेला मला सुतक आलेलं असतं. कोणी सांगतो वृद्धी आलेली असते, कोणी सांगतो मी आजारी होतो, कोणी सांगतो मी अनेक वेळा आलो पण भेटत झाली नाही. आता याचा विचार केला तर तुम्हाला माझ्या कल्पनेप्रमाणे या अडचणी काही नाहीत. तुम्ही केव्हाही येऊ शकता, दर्शन घेऊ शकता, भेट घेऊ शकता.
तुमचं भाग्य खरंच मोठं आहे आणि अशाच पुरुषांच्या संगतीत तुम्ही आल्यामुळे मला असं वाटतं की अमृताचा कण मिळाला असं म्हणण्यापेक्षा अमृताचा डोस मिळतो असं म्हणायला हरकत नाही.
तुम्ही अमृतकण प्रसिद्ध करता, ते कण नसून डोस आहे. आता डोसाला जर तुम्ही अमृतकण म्हणू लागलात तर डोस यापेक्षा किती मोठा असेल ते तुमचं तुम्हालाच माहीत. तुम्हा सर्व लोकांना इतकी उत्तम संधी आलेली आहे की कुणीही ती वाया दवडू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या शुभसंदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे शुभसंदेश पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.